MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवगर्जना युथ फाऊंडेशन हिवरे व स्वप्न फाउंडेशन कदमवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने हिवरे येथे किल्ला स्पर्धा संपन्न. MS Marathi news network Hiware, मुख्य संपादक मोहम्मद शेख. दिनांक 23. किल्ला स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. मौजे हिवरे शिवगर्जना युथ फाउंडेशन हिवरे आणि स्वप्न फाउंडेशन कदमवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे हिवरे येथे शालेय विद्यार्थ्यांसाठी किल्ला स्पर्धा आयोजित करण्यात आले. या स्पर्धेमध्ये एकूण 40 स्पर्धकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. स्पर्धेचे परीक्षक म्हणून शिवगर्जना युथ फाउंडेशनचे श्री शहाजी भोसले, श्री भागवत शिंदे, श्री विष्णू शिंदे, श्री विकास भोसले तसेच श्री पारसे सर आणि श्री केंगार सर यांनी परीक्षक मंडळ म्हणून काम पाहिले. स्पर्धेतील विजेते विद्यार्थी: प्रथम क्रमांक भोसले ग्रुप, रायगड किल्ला. द्वितीय क्रमांक ओंकार म्हाळू भंडे, रायगड किल्ला. तृतीय क्रमांक अनिकेत कुडलापुरे, रायगड किल्ला. चतुर्थ क्रमांक केतन उत्तम पारसे, जंजिरा किल्ला. पाचवा क्रमांक सोहम भागवत शिंदे. सहावा क्रमांक प्रणव मंजित पवार. सर्व सहभागी स्पर्धकांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये किल्ल्यांविषयी अभिमान, सर्जनशीलता आणि ऐतिहासिक वारशाबद्दल प्रेम निर्माण करण्याचा प्रयत्न आयोजकांनी केला.
नाव रायगड आहे. आम्ही ही मळ्यात संभाजीनगर मळ्यात बनवलं आहे. सगळ्या मित्रांनी मिळून बनवलं आहे. आणि इथनं आता इथं शेडावरनी वर आल्यानंतर हे गोमुख आकारात बनवले. गोमुख आकारात का बनवले? कारण का ते शत्रू आल्यानंतर इकडं कळू नये म्हणताना ही गोमुख आकारात बनवले. आणि इकडं इकडं आल्यानंतर ही हत्ती तलाव आहे. हत्ती तलावापासून इकडं आले वर आल्यानंतर भवानी मातेचं मंदिर आहे. इकडं पुढं आल्यानंतर महाराजांचं स्मारक आहे. तिकडं इकडं आल्यानंतर महाराजांचं नगारखाना. नगारखान्यापासून इथं आल्यावर इथं राजदरबार आहे. राजदरबारच्या मागं इथंच राणी महाल आहे. 8 राण्यांपैकी 6 राण्यांचं महाल इथं आहे आणि इथं शेतीच आहे. इकडं इकडं आल्यानंतर इथं रोपवे बनवलं. रोपवेपासून इथे नगारखान्याच्या पुढंच एक भगवा झेंडा आहे. इकडं कोळी नावाचं तलाव इकडं आहे. इथं होळीच माळ आहे. ते जगदीश्वर मंदिर आहे. इथं महाराजांचं समाधी आहे. इथं महाराजांच्या वाघा कुत्र्याची समाधी आहे. आणि इकडं ही शिरकाई देवीचं मंदिर आहे. आणि इथं धान्याचा कोठार आहे. आणि इथं बाजारपेठ आणि इकडं टकमक टोक आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.